खरं म्हणजे नगरपालिकेचा प्रशासक हा जनतेचं काम करण्यासाठी नेमलेला शासनाने एक प्रतिनिधी आहे सध्या बॉडी नसल्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी जनतेची मतं घेऊन नियमाचं पूर्ण पालन करूनच त्या ठिकाणी रचणारा वा करायला पाहिजेत होती यांनी वाढ रचना करत असताना कोणालाही विश्वासात घेतलं नाही वार्डा वार्डामधून काही लोकांच्या बरोबर मॅच फिक्सिंग केल्या आणि त्याच्यामधून वार्डांच्या रचना केल्या खरं म्हणजे नदी पास करून वार्डाची तुकडं करता येत नाहीत हायवे असेल तर तोही हायवे तो क्रॉस करून बाहेरच्या बाजूला जाता येत नाही तीन वार्ड एका ठिकाणी जे पाडायचे आहेत आता जे, जे वाढल्या पॅनलचा करायचा येतो दोनशे पॅनल आहे पण एक वाढतो म्हणून आपल्याला तीन करायचे आहेत तर एक तो सुरुवातीला करायला पाहिजे किंवा एक तर त्या शेवटच्या ठिकाणी करायला लागतो आणि लोकसंख्येचा विचार न करता मध्येच कात्रपच्या भागामध्ये करून टाकलं आहे या खरं म्हणजे याची माहिती कोणालाच असायला नाही पाहिजे प्रशासकांनी एवढी गोपनीय ठेवायला पाहिजे होती ती पण सगळे एजंट ठेवले होते आणि प्रत्येकाच्या वार्डामध्ये मॅच फिक्सिंग करून याला रचना केलेली आहे बदलापूरच्या जनतेला अंधारात ठेवण्याचं काम या प्रशासकांनी केलं आहे आणि म्हणून बदलापूरच्या जनतेचा पैसा त्याचा दुरुपयोग या नगरपालिकेत चालला आहे तो या नगरपालिकेमध्ये पुन्हा या प्रशासकाला तीच इच्छा आहे आणि ती जर करायची असेल तर राज्य सरकार त्याच्यावर निश्चितपणे तक्रार केलेली आहे त्याच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही ती कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे आणि मी मागणी ती केलेली आहे तेच नाही प्रशासक हा मी आज पदसिद्ध आमदार आहे खासदारी तशी आहेत आम्हालासुद्धा कधी कुठल्याही कामांच्या बाबतीमध्ये विश्वासात घेत नाहीत स्वतःच्या मनमानीने ठराव केले जातात त्या ठरावांची पण चौकशीची पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि बाबतीत चौकशी करायला उच्चस्तरीय समिती नेमून त्याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे मी फक्त बदलापूरच्या वरतीच बोलतो आज तुम्हाला बदलापूर नगरपालिकेमध्ये माझ्या हाती आलेली माहिती आणि जनतेने म्हणजे जनतेने बोलण्यापेक्षा काही लोकांनी सांगितलं आमचा मी गट बरोबर करून घेतला आहे माझा मी वार्डामध्ये बरोबर जॉड जॉईन करून घेतलं आहे अशा प्रकारचं रचना करणं चुकीचं आहे आणि ही माहितीच व्हायला नाही पाहिजे ना एकतर त्याने गोपनीय ठेवायला पाहिजे तिथे ती लोकांच्या हातामध्ये फिरायला लागली सगळी माहिती मग ते मला माझ्या हातामध्ये मा नकाशा सह आलेला आहे मी केवळ बोलत नाही त्यांचा नकाशा अठरा तारखेला येईल ना तुम्हाला तो नकाशा मी देईल त्याच्यात तंतोतम तं मी तक्रार केले मुख्यमंत्र्यांच्याकडं नगरविकास सचिव मुख्य सचिव आणि निवडणूक आयोग यांच्याकडं सगळ्या रितसरपणे हा फक्त प्रशासकाच्या आर्थिक देवाणघेवाणीच्या माध्यमातून घडलेला आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे